इकडे लक्ष द्या बाळांनो, सोडवायचं आहे तुम्हाला, सोडवून दाखवा. 6 जसे 18 म्हणून 7 जसे किती? तर तुम्ही म्हणाल किती सोपं आहे. पहा, 6 गुणिले 3, 6 गुणिले 3 बरोबर साहित्रिक 18. मग 7 गुणिले 3 बरोबर किती? 21. पण पर्यायामध्ये 21 आहेत का? नाही. म्हणजे आपल्याला ही ट्रिक लागू होत नाही. मग आता काय करता येईल बघा, 6चा वर्ग किती? 6चा वर्ग 6 6 36. 36चे अर्धे किती झाले? 18. 36चे अर्धे किती झाले? 18. मग आता इथे लागू होते का बघू. 7चा वर्ग साती साती 49चे अर्धे, 49चे अर्धे पॉईंटमध्ये येणार, ते दशांशमध्ये येणार, पण इथे दशांशमध्ये आहे का उत्तर? नाही. म्हणजे ही सुद्धा ट्रिक आपल्याला लागू होत नाही. मग आता काय करावं लागेल बरं? 6चा वर्ग 6 6 36. मग आता आपण काय करूया, 3चा आणि 6चा गुणाकार करूया. 3 दोन्ही साहित्रिक किती? 18. आता ही लागू होते का बघूया. 7चा पण वर्ग करूया, साती साती 49. मग हे 4चा आणि 9चा काय करूया गुणाकार. 4 गुणिले 9 बरोबर 9 चौक 36. आहे का पर्यायामध्ये? आहे. म्हणजे आपल्याला ही ट्रिक आपल्याला लागू झाली. तर करा अभ्यास आणि व्हा स्कॉलरशिप नवोदयला पात्र. Best of luck.